नमस्कार मित्र, आज आपण कालखंडाचा अभ्यास घटक हा विषय हाताळत होतो. ह्या विषयाचा अभ्यास करत होतो. त्या कालखंडाच्या अभ्यासामध्ये आपण पुढच्या घटकामध्ये पोहोचलेलो आहोत. घटक नंबर 3, यादवकालीन समाज, संस्कृती, संप्रदाय आणि साहित्य. ओके, तर या शीर्षकावरूनच आपल्याला समजतं की ह्या घटकामध्ये कशा संदर्भात माहिती असेल. ह्या यादवकालीन साम्राज्यामध्ये समाज कसा होता, संस्कृती कशी होती, संप्रदायांना कसा विकास झाला आणि साहित्यांची भरभराट कशी झाली, हे या काळामध्ये याचं वर्णन किंवा ह्याचं चित्रण आपल्याला दिसून येतं. तर पाहूया की ह्या यादवकालीनमध्ये हा समाज, संस्कृती, संप्रदाय, साहित्य कशा प्रकारे विकसित झाले होते. ओके, तर यादवपूर्व महाराष्ट्र, आता पूर्व आणि यादवपूर्व महाराष्ट्राबद्दलचा काही महत्त्वाच्या गोष्टी यांनी सांगितलेल्या आहेत. यादवपूर्व महाराष्ट्र कसा होता? सातवाहन राजवटीचा शेवट सिमुक सातवाहन राजाने केला. सातवाहन राजवट, जी सातवाहन राजवट होती तिचा शेवट कोणी केलेला आहे? तर सिमुक सातवाहन राजाने केला. सातवाहनांची राजधानी पैठण, आताच्या औरंगाबाद पैठण होती. यादवपूर्व काळात सातवाहनानंतर वाकाटक, चालुक्य इसवी सन 550 ते 1169चा काळ. यादवपूर्व काळात सातवाहनानंतर वाकाटक, चालुक्य इसवी सन 550 ते 1169 हा काळ. राष्ट्रकूट आणि पुन्हा चालुक्य या घराण्यांनी महाराष्ट्रावर राज्य केले. तर यादवपूर्व काळामध्ये 550 ते 1169मध्ये राष्ट्रकूट आणि पुन्हा चालुक्य या घराण्याने महाराष्ट्रावर राज्य केलेले दिसून येतं. ओके, राष्ट्रकूट आणि शिलाहार या दोन राज्यांनी यादवपूर्व काळात महाराष्ट्रावर राज्य केले. राष्ट्रकूट आणि शिलाहार या दोन राज्यांनी यादवपूर्व काळात कोणत्या दोन राज्यांनी महाराष्ट्रावर राज्य केलेलं आहे? तर राष्ट्रकूट आणि शिलाहार. पुढे यादवांचे साम्राज्य इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून इसवी सन दुसऱ्या शतकापर्यंत, पूर्व दुसऱ्या शतकापासून ते दुसऱ्या शतकापर्यंत यादवांचं साम्राज्य होतं. यादवांची राजधानी देवगिरी येथे होती. यादवांची राजधानी कुठे होती? तर देवगिरी येथे होती. यादवांचे राजवट इसवी सन 1187 ते 1318 या काळात महाराष्ट्रात स्वतःचे एक मोठे साम्राज्य म्हणून उभे राहिले. यादवांचे राज्य कोणत्या इसवी सनात होतं? तर 1187 ते 1318 या काळात महाराष्ट्रात स्वतःचे एक भले मोठे साम्राज्य उभे होते. आता यादवकालीन जीवन कसं होतं? तर यादव काळात चातुर्यवर्ण व्यवस्था अस्तित्वात होती. यादव काळात कोणता व्यवस्था अस्तित्वात होती? तर चातुर्वर्ण व्यवस्था अस्तित्वात होती. गुण आणि कर्मावरून विभाजन झाले. म्हणजे तिथे कसं गुण आणि जे कर्म आहेत त्याच्यावरून विभाजन झालेलं दिसून येते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण होते त्या काळात. यादवीन काळात, यादवकालीन साम्राज्यात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे चार वर्ण होते. देश काळानुसार पंचगोंड आणि पंचद्राविड या असे ब्राह्मणांचे दोन भाग झाले. देशकालानुसार पुढे पंचगोंड आणि पंचद्राविड असे दोन ब्राह्मणांचे दोन भाग झालेले दिसून येतात. यादव काळात अनेक उपजाती अस्तित्वात आल्या. याच काळामध्ये, याच यादव काळामध्ये अनेक उपजाती अस्तित्वात आलेल्या दिसून येतात. व्यवसायानुसार समाजात तेली, कुंभार, शिंपी, धोबी, तांबोळी, सोनार, वाणी अशा अनेक जाती अस्तित्वात आलेल्या दिसून येतात. हे व्यवसायानुसार समाजात ह्या जाती जे तेली, कुंभार, शिंपी, धोबी, तांबोळी, सोनार, वाणी अशांसारख्या अनेक जाती अस्तित्वात आल्या होत्या. यादवकालीन संस्कृती. आता यादवकालीन संस्कृती कशी होती? तर यादव काळात धर्म, शिक्षण, कला, भाषा यांवर विशेष लक्ष दिले गेले. वेद, मीमांसा, व्याकरण, न्याय, ज्योतिष, धर्मशास्त्र, स्मृती या विषयांचा अभ्यास वाढला. याच काळात काय तर वेद, मीमांसा, व्याकरण, न्याय, ज्योतिष, धर्मशास्त्र, स्मृती या विषयांचा अभ्यास वाढलेला दिसून येतो. संस्कृत भाषेसोबतच मराठी आणि कानडी या प्रादेशिक भाषांमध्ये शिक्षण दिले जात होते. म्हणजे ह्या काळामध्ये यादव काळामध्ये संस्कृत भाषेमध्ये शिक्षण दिले जात होतं. त्याचबरोबर मराठी आणि कानडी या प्रादेशिक भाषांमधूनही शिक्षण दिले जात होतं. काळाच्या गरजा भागवण्यासाठी तंत्रज्ञान आणि ज्योतिषशास्त्राचे अध्ययन झाले. आता ह्या काळाच्या गरजेमुळे ह्याच कालखंडात किंवा ह्या यादव काळात काळाची गरज भागवण्यासाठी पुढे तंत्रज्ञान आणि ज्योतिषशास्त्र यांचं अध्ययनही झालेलं ह्या यादव काळात झालेलं दिसून येतं. पुढे यादव काळात उदयास आलेले संप्रदाय. आता यादव काळात कोणते कोणते संप्रदाय उदयास आले होते? तर यादव काळात जैन, लिंगायत, महानुभाव, दत्त, नाथ असे विविध संप्रदाय उदयास आलेले दिसून येतात. आता नाथ संप्रदाय यांची माहिती आहे की नाथ संप्रदाय हा संप्रदाय नवनाथांपैकी, नाथ म्हणजे ह्या संप्रदाय नवनाथांपैकी एक असलेला गोरखनाथांनी स्थापन केला. आता हा जो संप्रदाय नवनाथांपैकी एका नाथांनी, गोरखनाथांनी स्थापन केलेला संप्रदाय आहे. गोरखनाथ हे मच्छिंद्रनाथांचे शिष्य होते. गोरखनाथ हे कोण होते? तर मच्छिंद्रनाथांचे शिष्य होते. या संप्रदायात कुंडलिनी योग, कठोर ब्रह्मचर्य, कुंडलिनी योग, कठोर ब्रह्मचर्य पालन यावर भर दिला जातो. या संप्रदायात काय होतं? तर कुंडलिनी योग, कठोर ब्रह्मचर्य पालन यांवर भर दिला जातो. महानुभाव संप्रदाय आणि पंथ. महानुभाव संप्रदाय पंथ.
या संप्रदायाला महानुभाव असे नाव चक्रधर स्वामींनी दिले. या संप्रदायाला महानुभाव नाव कोणी दिले? तर चक्रधर स्वामींनी दिले. चक्रधर स्वामी हे गोविंद प्रभूंचे शिष्य होते. हा पंथ एक पत्नीत्व आणि शाकाहार मानतो. हा पंथ कसा आहे, हा संप्रदाय कसा आहे? तर एक पत्नीत्व, एकच पत्नी आणि शाकाहारच मानतो, फक्त शाकाहारात, मांसाहार नाही या संप्रदायामध्ये. तर श्री चक्रधर, श्री दत्तात्रय, श्री चक्रपाणी आणि श्री गोविंद प्रभू हे महानुभाव पंथांचे पंचकृष्ण मानले जातात. आता महानुभाव पंथांचे पंचकृष्ण कुणाला मानतात? श्री श्री चक्रधर, श्री दत्तात्रय, श्री चक्रपाणी आणि गोविंद प्रभू हे पंचकृष्ण मानले जातात. श्री शूद्रादींना धर्मश्रवणाचा अधिकार दिला. श्री शूद्रादींना यांनी या संप्रदायाने धर्मश्रवणाचा अधिकार दिलेला दिसून येतो. आता यादवकालीन साहित्य, यादवकालीन साहित्य कसं होतं? तर यादव काळात विविध कला साहित्य विकसित झाले. ज्ञानदेव, नामदेव, मुकुंदराज यांसारख्या संतांनी मराठीत साहित्य रचना केली. या काळात कोणी कोणी साहित्य रचना केली? तर नामदेव, ज्ञानदेव आणि मुकुंदराज यांनी, या संतांनी मराठी साहित्य रचना केली. मुकुंदराजांचे विवेक सिंधू हे मराठीतील पहिले काव्य मानले जाते. पुढे आहे लिंगायत संप्रदाय. लिंगायत संप्रदायाचा उगम काय आहे? तर नाथ आणि लिंगायत हे दोन्ही संप्रदाय शैव उपासक होते. नाथ आणि लिंगायत हे दोन्ही संप्रदाय कसे होते? शैव उपासक होते. प्रसार, आता याचा प्रसार कसा झाला? तर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमा भागांमध्ये विशेषतः बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या दक्षिण महाराष्ट्राच्या भागात या संप्रदायाचा प्रभाव अधिक दिसतो. कोणत्या? लिंगायत संप्रदायाचा. वीरशैव तत्वज्ञान. वीरशैव तत्वज्ञानी या संप्रदायात वीरशैव शैव धर्माचा प्रचार करतात. बसवेश्वर हे वीरशैव संप्रदायाचे मोठे सुधारक मानले जातात. त्यांनी जातीभेद, कर्मकांड व संस्कार यांचा त्याग करून चातुर्यवर्ण व्यवस्था नाकारली. अल्लमप्रभू, रेवणसिद्धी आणि मरुळ सिद्ध यांनी वीरशैव तत्वज्ञान पुढे नेले. वीरशैव धर्ममंजिरी आणि अश्वघराचा हे ग्रंथ या संप्रदायासाठी महत्त्वाचे आहेत. वीरशैव तत्वज्ञान काय सांगतात? या संप्रदायात वीरशैव शैव धर्माचा प्रचार करतात. बसवेश्वर हे वीरशैव संप्रदायातील मोठे सुधारक मानले जातात. त्यांनी जातीभेद, कर्मकांड व संस्कार यांचा त्याग केला.
करून चातुर्यवर्ण व्यवस्था नाकारली. अल्लमप्रभू, रेवणसिद्ध, मरुळसिद्ध यांनी वीरशैव तत्त्वज्ञान पुढे नेले. वीरशैव धर्म मंजिरी आणि अश्वघराचा हे ग्रंथ या संप्रदायासाठी महत्त्वाचे आहेत. जैन संप्रदाय साहित्य. जैन संप्रदायाची उत्पत्ती मराठी भाषेच्या उदयापूर्वी झाली असे मानले जाते. या पंथांचे विपुल साहित्य 14व्या शतकापर्यंत तयार झाले. आता जैन संप्रदाय काय आहे, तर हे साहित्य काय आहे, ते जैन संप्रदायाची उत्पत्ती मराठी भाषेच्या उदयापूर्वी झाली असे मानले जाते. या पंथांचे विपुल साहित्य 14व्या शतकापर्यंत तयार झाले. ग्रंथसंपदा. महाराष्ट्र साहित्य, शिल्प व कला वैभव या ग्रंथांमध्ये जैन साहित्याचा उल्लेख मिळतो. सुफी संप्रदाय उगम आणि प्रसार. सुफी संप्रदायाचा उगम आणि प्रसार हा इस्लाम धर्मातील एक भक्तिपंथ असून याचा प्रसार यादव काळात महाराष्ट्रात झाला. अब्दुल जब्बार मलकापुरी यांनी सुफी पंथांचा परिचय करून दिला. बाळ बागदी, उमर खान यांनी सुफी संतांना आश्रय दिला होता. तत्त्वज्ञान काय सुफी संप्रदायाचं? सुफी संप्रदायाने नाथ संप्रदाय आणि महानुभाव संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाचा समन्वय साधला. यामुळे हिंदू आणि मुस्लिम धर्माच्या तत्त्वज्ञानाचे मिश्रण झाले. याचे प्रचारक कोण होते? तर शेख कुतुबुद्दीन, हिंगाज, रेवणसिंग हे सुफी संतांचे स्थान मानले जाते. मूलतत्व परमेश्वर गीत गायनाने, प्रार्थनेने आराध्य आणि परमेश भेटीतून रिजा मिळतो असे ते मानतात. मूलतत्व काय होतं ह्या संप्रदायाचं? तर परमेश्वर गीत गायनाने, प्रार्थनेने, परमेश्वर भेटीतून म्हणजे रिजातून मिळतो, भेटीतून मिळतो असे हे तत्वज्ञान मानतं. आता यादवकालीन साहित्य कसं होतं? तर यादव काळात विवेक सिंधू, वारकरी संप्रदाय आणि ज्ञानदेवांचे साहित्य विकसित झाले. मुकुंद राजाचा विवेक सिंधू हा ग्रंथ, मुकुंद राजाचा विवेक सिंधू हा मराठी भाषेतील आद्य ग्रंथ मानला जातो. याचा कालखंड कोणता होता या ग्रंथाचा? तर 1199मध्ये हा लिहिला गेला असे मानतात. तत्वज्ञान काय होतं ह्या विवेक सिंधू ग्रंथाचा? या ग्रंथात वेदांतावर प्रेम आणि अद्वैत तत्वज्ञान स्पष्ट केले आहे. शंकराचार्य आणि रामानुजाचार्य यांच्या विचारांचा प्रभाव या ग्रंथावर दिसतो. पुढे महानुभाव वाङ्मय प्रेरणा. श्री चक्रधर स्वामींचे तत्वज्ञान आणि आचारधर्म हे महानुभाव साहित्याची प्रेरणा आहेत. ग्रंथसंपदा काय? या पंथात सूत्रे, वचने, आवश्यक पाखंड, तत्वज्ञान आणि आचारधर्म यावर विपुल लेखन झालेले दिसून येते. पुढे वारकरी संप्रदाय.
तत्वज्ञान. वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान काय? हा संप्रदाय भागवत संप्रदाय म्हणून ओळखला जातो. या संप्रदायाचा देव पांडुरंग असून त्याची उपासना केली जाते. ज्ञानदेवांनी भक्ती, कर्म आणि ज्ञानाद्वारे परमेश्वराची प्राप्ती होते असे तत्वज्ञान सांगितले. हा पंथ विठ्ठल भक्ती पंढरपूर आणि ज्ञानभक्ती ज्ञानेश्वरी भगवद्गीता यांवर आधारित आहे. ज्ञानेश्वरांचे तत्वज्ञान. आता ज्ञानेश्वरांचे तत्वज्ञान काय आहे? त्या तत्वज्ञानाचा मुख्य विचार काय आहे? ज्ञानेश्वरांचे तत्वज्ञान भक्तिवादावर आधारित आहे. त्यांनी द्वैत आणि अद्वैत, त्यांनी काय द्वैत आणि अद्वैत या दोन्ही विचारधारांचा समन्वय केला आणि चिद्विलासादी पूर्ण तत्वाद हे त्यांचे तत्वज्ञान मानले जाते. पुढे सामाजिक भूमिका काय होती या तत्वज्ञानाची? तर त्यांनी वर्णव्यवस्थेचा विरोध केला आणि स्त्री शूद्रादींना आध्यात्मिक अधिकाराची संधी दिली. आता साहित्यामध्ये याचं काय हे होतं, सहभाग होता साहित्यामध्ये, तर त्यांनी भगवद्गीतेवर भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी हा टीका ग्रंथ लिहिला. त्यांनी काय लिहिलं तर भगवद्गीतेवरती भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी हा टीका ग्रंथ लिहिला. ज्ञानदेवांचा काळ. ज्ञानेश्वरी इसवी सन 1275मध्ये जन्माला आले. आता ज्ञानदेवचा काळ कोणता होता? तर इसवी सन 1275मध्ये ज्ञानदेव जन्माला आले. तर यादवपूर्व महाराष्ट्र काळात, यादवपूर्व महाराष्ट्र काळ हा सामाजिक आणि सांस्कृतिक आणि साहित्य विकासाच्या दृष्टीने महाराष्ट्रात सुवर्णकाळ मानला जातो. सातवाहनांची राजधानी पैठण ही होती. यादवपूर्व सातवाहनांना वाकाटक घराणे राज्यावर राज्य केले. राष्ट्रकूट शिलाहार महत्त्वाचे राजे होते. यादवांचे साम्राज्य. यादवांची राजधानी देवगिरी येथे होती. यादवांचे राज्य 1887 ते 1318 या काळात महाराष्ट्रात स्वतःचे मोठे साम्राज्य उभे राहिले होते. यादवांचा शेवट अलाउद्दीन खलजी याने नंतर मालिक काफूरने देवगिरीवर केलेल्या आक्रमणाने झाला. ते यादवांचा काळ साम्राज्य कसं संपलं? तर अलाउद्दीन खलजी जो होता त्याने आणि मलिक काफूरने देवगिरीवर हल्ला केल्यानंतर, आक्रमण केल्यानंतर यादवांचा जो काळ होता त्या काळाचा यादवांचा काळ यांच्या काळांचे काय झाले, शेवट झाला. पुढे यादवकालीन जीवन कसं होतं? यादवकालीन संस्कृती. समाज. यादव काळात चातुर्वर्ण व्यवस्था, ब्रह्म, क्षत्रिय, वैश्य, शूद्र जाती, उपजाती अस्तित्वात होत्या. गुण आणि कर्मावरून विभाजन झाले. व्यवसायानुसार कुंभार, लोहार, शिंपी, धोबी, तेली, वाणी अशा अनेक जाती होत्या. स्पृशास्पृश्यता, उच्च नीच, अस्पृश्यता मोठ्या प्रमाणात वाढली होती यादव काळात.
संस्कृती आणि शिक्षण. संस्कृती आणि शिक्षणाचं कसं हे होतं, प्रभाव होता ह्या काळात? तर वेद, मीमांसा, व्याकरण, न्याय, ज्योतिष, धर्मशास्त्र, स्मृती या विषयांचा अभ्यास वाढला. शिक्षणाची भाषा म्हणून संस्कृत सोबतच मराठी आणि कानडी या प्रादेशिक भाषांना महत्त्व मिळाले. या काळात चित्रकला आणि शिल्पकला या हेमाडपंथी मंदिराची निर्मिती यांचा विकास झाला. यादव काळात उदयास आलेले संप्रदाय. यादव काळात जैन, लिंगायत, महानुभाव, दत्त, नाथ आणि वारकरी हे महत्त्वाचे संप्रदाय उदयास आले. नाथ संप्रदाय प्रवर्तक गोरखनाथ, मच्छिंद्रनाथांचे शिष्य होते हे गोरखनाथ, हे प्रमुख प्रवर्तक होते. तत्वज्ञान काय होतं यांचं? तर कुंडलिनी योग आणि कठोर ब्रह्मचर्य पालन करणे, अद्वैत तत्वज्ञानावर भर होता. योगदान काय होतं? नाथ संप्रदायाने अद्वैत तत्वज्ञान, योग मार्ग आणि भक्तियोग यांचा समन्वय महाराष्ट्रातील लोकांना दिला. महानुभाव संप्रदाय प्रवर्तक कोण होते महानुभाव संप्रदायाचे? तर श्री चक्रधर स्वामी, गोविंद प्रभूंचे शिष्य यांना या संप्रदायाचे प्रवर्तक मानले जाते. यांचं तत्वज्ञान काय होतं? तर परमेश्वर, देव आणि जीव यांना वेगळे मानले जाते. श्री शूद्रादींना धर्मश्रवणाचा अधिकार दिला. एक पत्नीत्व आणि शाकाहार यावर भर दिला. यांचा पंचकृष्ण कोण? श्री चक्रधर, श्री दत्तात्रय, चक्रपाणी आणि गोविंद प्रभू हे पंचकृष्ण होते. पुढे लिंगायत संप्रदाय यांचे प्रवर्तक कोण होते? ते बसवेश्वर हे प्रमुख प्रवर्तक होते. ह्या लिंगायत संप्रदायाचे तत्वज्ञान काय होतं? तर वीरशैव, शैव धर्मानुसार शिव हे एकमेव अंतिम सत्य मानले जाते. जातीभेद, कर्मकांड व संस्काराचा त्याग केला जातो. पुढे वारकरी संप्रदाय. देव कोण आहे वारकरी संप्रदायाचा? तर पंढरपूरचा विठ्ठल हे उपास्य दैवत आहे. त्यांचं तत्वज्ञान काय आहे? हा भागवत संप्रदाय असून भक्ती मार्गाला महत्त्व देतो. संतांनी एकत्र येऊन देवाची उपासना करण्याचे महत्त्व सांगितले. पुढे यादवकालीन साहित्य. यादव काळात मराठी साहित्याला महत्त्वाचा दर्जा प्राप्त झाला. मुकुंदराजांचे विवेक सिंधू ग्रंथ, विवेक सिंधू 1199 हे मराठी भाषेतील आद्यकाव्य मानले जाते. याचं तत्वज्ञान काय? यात अद्वैत तत्वज्ञान आणि वेदांतावर प्रेम व्यक्त केलेलं आहे. महानुभाव वाङ्मय ग्रंथ. या पंथाच्या साहित्याला महानुभाव वाङ्मय म्हणतात. लीळाचरित्र, चक्रधर स्वामींचे चरित्र, गद्य स्वरूपातील पहिला मराठी चरित्र ग्रंथ, सूत्रपाठ, दृष्टांतपाठ, केसोबास आणि रुद्रीपूर वर्णन, नरेंद्र.
रुक्मणी स्वयंवर, नरेंद्र हे मराठीतील आद्य काव्यग्रंथांपैकी एक आहेत. वारकरी संप्रदायातील साहित्य निर्मिती. ज्ञानदेव, ज्ञानेश्वरी, भावार्थ दीपिका लिहिली. भगवद्गीतेवरील मराठीतील पहिली टीका, भगवद्गीतेवरील टीका केलेले हे ग्रंथ आहे भावार्थ दीपिका, इसवी सन 1290मध्ये लिहिली. अमृतानुभव शुद्ध शुद्ध आणि अद्वैत तत्त्वज्ञान सांगणारा ग्रंथ. पुढे नामदेव. नामदेवांना वारकरी संप्रदायाचे पहिले प्रचारक मानले जातात. त्यांनी हिंदी भाषेमध्ये तसेच पंजाबी भाषेमध्येही रचना केली आहे. त्यांच्या कवितांमध्ये भक्तिभाव आणि ईश्वराची करुणा आढळते. प्रस्तावना. यादवकालीन मराठी राज्य. मराठी राज्य कसं होतं यादवकालीन? यादवांचा कालखंड इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते इसवी सन दुसऱ्या शतकापर्यंत होता. यादव महाराष्ट्राच्या सातवाहन राज्याचे शेवट राजाने केला. त्यानंतर सारखं सारखं काय येते? हा, यादवकालीन संस्कृती, शिक्षण आणि भाषा. शिक्षणाची सुरुवात वेदपठण आणि गुरु शिष्य परंपरेने झाले. संस्कृतसोबतच मराठी आणि कानडी या प्रादेशिक भाषांमध्ये शिक्षण दिले जात होते. वेद, मीमांसा, व्याकरण, न्याय, ज्योतिष, धर्मशास्त्र, स्मृती या विषयांचा अभ्यास वाढला. कला आणि वास्तुकला. या काळात नृत्य, संगीत, कला आणि शिल्पकला यांचा विकास झाला. हेमाडपंथी पद्धतीच्या मंदिरांची निर्मिती झाली. उदाहरणार्थ अंबाजोगाईचे रामदेवराय यादवकालीन मंदिर. सामाजिक जीवन. स्त्रियांचे जीवन पूर्णपणे परावलंबी बनले होते. त्यांना सासूरवास आणि पतिव्रतेचे महत्त्व होते. समाजात उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ असा भाव निर्माण झाला. देव, ग्रामदेवता, भक्तिपंथांना विशेष महत्त्व होते. यादव काळात उदयास आलेले संप्रदाय आत्ताच पाहिला आपण. ओके, काही सरावासाठी प्रश्न आलेत. वारकरी संप्रदायाचे तत्त्वज्ञान सांगून त्या संप्रदायातील महत्त्वाच्या लेखनकृतीचा परिचय करून घ्या. वारकरी संप्रदायाचे तत्त्वज्ञान काय आहे? भक्तिमार्ग या संप्रदायाचे मुख्य तत्त्वज्ञान भागवत धर्मावर आधारित असून विठ्ठलाच्या म्हणजे पांडुरंगाच्या भक्तीला आणि नामस्मरणाला सर्वाधिक महत्त्व दिले जाते. सामाजिक समानता. आता या सामाजिक समानता कशी होती? तर संत नामदेव यांनी ज्ञानाच्या आधारावर भक्ती आणि सामाजिक समानता यावर जोर दिला. जातीभेद आणि कर्मकांड यावर कडाडून टीका केली.
आत्मिक उन्नती. या संप्रदायाने लोकांना शाश्वत सुखासाठी बाह्य साधनांऐवजी आत्मिक उन्नतीवर करण्यावर भर दिला. महत्त्वाच्या लेखनकृती कोणत्या? तर ज्ञानेश्वरी, भावार्थ दीपिका. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर लिहिलेली ही मराठीतील पहिली टीका असून या संप्रदायाचा आधारस्तंभ मानला जातो. अमृतानुभव. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला हा ग्रंथ परमेश्वर एक आहे असे सांगून अद्वैत तत्त्वज्ञान स्पष्ट करतो. संत नामदेवांचे अभंग. संत नामदेवांनी मराठी आणि हिंदीत अभंग लिहिले. त्यांच्या अभंगांमध्ये परमेश्वर भेटीची उत्कटता, लोकजीवनाचे चित्रण आणि सामाजिक सुधारणांचा संदेश आहे. पुढे लघुत्तरी प्रश्न आहेत. नाथ संप्रदायाचे विशेष. नाथ संप्रदायाचे विषय कोण होते? तर गोरखनाथ. प्रवर्तक गोरख होते. गोरखनाथ मच्छिंद्रनाथांचे शिष्य. तत्वज्ञान, अद्वैत आणि तत्वज्ञान आणि योग मार्गाचा पुरस्कार केला. यांनी काय केलं? तत्वज्ञान काय दिलं? तर अद्वैत तत्वज्ञान आणि योग मार्गाचा पुरस्कार. विशेष काय होतं? तर कुंडलिनी योग, कठोर ब्रह्मचर्य पालन, गुरु शिष्य परंपरेला महत्त्व. पुढे लिंगायत संप्रदाय. बसवेश्वर हे लिंगायत संप्रदायाचे प्रवर्तक होते. त्यांचं तत्वज्ञान काय होतं? वीरशैव धर्म मानणे, शिव हे एकमेव अंतिम सत्य मानले जाते. विशेष काय होतं या संप्रदायाचं? तर जातीभेद आणि कर्मकांड नाकारून समानतेवर आधारित जीवनशैलीचा पुरस्कार करणे. पुढे संत नामदेवांचे लेखन कर्तृत्व. भक्तिभाव. यांनी आपल्या अभंगातून विठ्ठलावरील उत्कट भक्तिभाव व्यक्त केला. प्रचार काय? त्यांनी वारकरी संप्रदायाचे पहिले पहिले प्रचारक मानले जातात. भाषा त्यांनी मराठीसोबतच हिंदी आणि पंजाबी भाषांमध्येही रचना केली. ग्रंथ कोणते होते त्यांचे? तर अभंग नामदेवजी की मुखबानी म्हणून ओळखले जातात. मित्र, हा घटक आपण इथे हाताळलेला आहे, समजून घेतलेला आहे की यादव पूर्वकाळ कसा होता, त्याच्यात काय काय गोष्टी घडल्या हे आपण समजून घेतलं आहे. ओके, ते यादवकालीन जीवन कसं होतं, नंतर मग यादवकालीन संस्कृती कशी होती, यादव काळात आलेले संप्रदाय कोणते होते, जैन, लिंगायत, महानुभाव, दत्तनाथ हे संप्रदाय होते. यादवकालीन साहित्य कसं होतं ते पाहिलं आपण. प्रत्येक संप्रदायाची आपण माहिती मिळवली. लिंगायत संप्रदाय, जैन संप्रदाय, वीरशैव तत्त्वज्ञान, सुफी संप्रदाय तत्त्वज्ञान, त्यांचं तत्त्वज्ञान, यादवकालीन साहित्य पाहिलं आपण. विवेक सिंधू, वारकरी संप्रदाय हे यादवकालीनच होते. महानुभाव वाङ्मय, वारकरी संप्रदाय, ज्ञानेश्वरांचे तत्त्वज्ञान हे आपण ह्या घटक इथे आपण चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या घटकामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा घटक अभ्यासूया. धन्यवाद.